नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. साखर कारखाना चांगला चालवल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आमदार बाबासाहेब पाटील यांच्या कार्याचे केले कौतुक. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे जनसन्मान यात्रेनिमित्तानं लातूर जिल्ह्यातील अहमदपूर चाकूर तालुक्याच्या दौऱ्यावर आले असताना येथील चामे गार्डन येथे आयोजित सभेला संबोधित करताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पूर्वाश्रमीचा बंद पडलेला बालाघाट सहकारी साखर कारखाना आमदार बाबासाहेब पाटील हे सिद्धी शुगर या नावाने गेल्या अनेक वर्षापासून चांगला चालवत आहेत. यामुळे या भागातील शेतकऱ्याच्या विकासाला चालना मिळाली आहे. कोणत्याही संस्थेत आर्थिक शिस्त असावी लागते, ती शिस्त आमच्याकडच्या संस्थेमध्ये आम्ही पाळतो, असे सांगून संस्था या आर्थिक बेशिस्त कारभारामुळेच डबघाईला येत असल्याचा अप्रत्यक्ष इशारा बेशिस्त कारभारामुळे बंद पडलेल्या बालाघाट सहकारी साखर कारखान्याचा संचालक मंडळाला एक सूचक इशारा त्यांनी या आपल्या भाषणातून दिला असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अहमदपूर तालुक्याच्या विकासासाठी अहमदपूर विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या अहमदपूर चाकूर या क्षेत्रातील अनेक विकास कामांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्यामुळेच या भागाच्या विकासाला मोठी गती मिळाली असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजाचा पुतळा पडल्याबद्दल त्यांनी सबंध महाराष्ट्रातील जनतेची माफी मागत यामध्ये दोषी आढळणाऱ्याची गय केली जाणार नाही, त्याबरोबरच महिलांच्या लैंगिक शोषणाबद्दलही कुठलीही गय केली जाणार नाही, त्यावर कठोर शासन करण्यात येईल असे सांगून लाडकी बहीण योजनेबरोबरच लाडक्या भावासाठीही वीज माफ केली आहे असेही त्यांनी आपल्या भाषणातून सांगत अहमदपूर तालुक्याच्या विकासासाठी आमदार बाबासाहेब पाटील हे सातत्याने प्रयत्नशील असून त्यांनी मागणी केल्याप्रमाणे बॅरेजेस, रस्ते, लिफ्ट अशा विविध विकासांच्या योजनाला आम्ही मदत करत असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव, मंत्री संजय बनसोडे, आमदार विक्रम काळे, रुपाली चाकणकर, सुनील तटकरे, चव्हाण, अविनाश जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी अहमदपूर चाकूर तालुक्यातून महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. महिलांसाठीच एक पूर्ण हॉल भरून खचाखच असल्यामुळे बाकीच्यांना बाहेरच्या पेंडॉलमध्ये थांबण्याची व्यवस्था करण्यात आली होती, त्यात त्यांना थांबावे लागले होते. एकूणच अहमदपूर तालुक्याचा हा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा दौरा यशस्वी झाल्याची चर्चा प्रचंड लोकांच्या प्रतिसादावरून दिसून येत असल्याचे लोकांमधून बोलले जात आहे. धन्यवाद.